माननीय माजी आमदार प्रदीप नाईक यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी यांचा शासकीय इतमामात अंत्यविधी सोहळा सर्व मान्यवर मंडळी व नाईकांवर प्रेम करणाऱ्या जनसमुदायांच्या उपस्थित पार पडला. यावेळी त्यांचे निकटवर्ती आणि त्यांच्यावरती प्रेम करणारा राजकीय वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी त्यांनी श्रद्धांजली वाहिल्या.
या किनवट माहूर विधानसभेचे आणि मराठवाडाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाचे आधारस्तंभ त्यांचं दुःखद निधन झालं. सकाळी सकाळी फोन वाजत होता, मला असं वाटत होतं की कदाचित एक जानेवारीची शुभेच्छा देण्यासाठी हे फोन असतील. कधी विश्वासच केला नाही आणि मनात कधी शंका सुद्धा आल्या नाहीत. आज बरेच तांडे, बरेच वाडी, बरेच परिसर त्यांच्या घराच्या चुली जळाल्या नाहीत. तांडा जणू काही उद्ध्वस्त झालंय, वरचं छत उडून गेलंय, आपण अनाथ आणि पोरके झालो अशी भावना संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये आणि या किनवट माहूर विधानसभामध्ये लोकांच्या मनामध्ये आहे. एक अजात शत्रू, कधीच त्यांनी विरोधकांना आपल्या भाषणामध्ये नाव घेऊन सुद्धा बोलले नाहीत. आणि ज्या सेवालाल महाराजाला आम्ही भाया म्हणतो ते आमचे सेवालाल स्वरूपी भाया आज आमच्यातून निघून गेले याचं दुःख शब्दातून व्यक्त करता येत नाही मित्रांनो. आज श्रद्धांजली अर्पित करून आपलं भागणार नाही. याच दहिली तांड्यातल्या छोट्याशा अति दुर्गम भागामधल्या वाडी डोंगरामध्ये राहणारा एक वाघ तुमच्या आमच्यातून निघून गेलाय. सेवालाल महाराजाचं मंदिर एकीकडे, वसंतराव नाईकांचं मंदिर एकीकडे आणि त्याच सोबत माझ्या नायकाचं भव्य आणि दिव्य स्मारक या संपूर्ण विधानसभा मतदारसंघातच नव्हे संपूर्ण देशातील आणि महाराष्ट्रातील समाज बांधव आणि इतर जे काही चाहते आहेत यांच्या वतीनं बांधून त्यांची वैचारिक पात्रता, त्यांची वैचारिक जे काही लाईन आहे या संपूर्ण गाव वाडी तांड्यापर्यंत पोहोचत राहावं, त्यासाठी इथं एक समिती तयार करावी आणि त्या समितीच्या माध्यमातून स्मारकाचं काम लगेच आपण चालू करावं असं मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. आणि तुम्हा आम्हाला दुःख होणं फार आपण समजू शकतो मित्र. पण शरद पवार साहेबांनी पहिल्यांदा ज्यावेळेस ते त्यांचा पराभव झाला होता विधानसभेमध्ये, शरद पवार साहेबांनी त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला आणि या महाराष्ट्राच्या वसंतराव नाईक महामंडळामध्ये त्यांना स्थान दिलं. त्या शरद पवार साहेबांचं सुद्धा मी या क्षणी सर्व समाजाच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. मी माझा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातल्या बंजारा आणि बहुजन समाजाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि सेवालाल महाराजाला अरदास करतो, विनंती करतो, बापूचू जत बी वीस मारे भायाना पेले लाईन मै जागा देस. जय सेवालाल.